नमस्कार, Mahadhurala यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापुरात सध्या शिवसेनेची चर्चा जोरात सुरू झालेली आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या जिल्हा प्रमुखपदी रविकिरण इंगवले आणि शहर प्रमुखपदी विशाल देवकुळे व हर्षल सुर्वे या दोघांची निवड करण्यात आली. पण या निवडीवरून सध्या पक्षांतर्गत नाराजीचा सूर जोरात सुरू आहे. धुसफूस मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे. सगळ्यांचा विरोध आहे तो रविकिरण इंगवले यांना. गेले अनेक वर्षे ते शहर प्रमुख म्हणून काम करत आहेत. त्यांच्याकडून पक्ष संघटना मजबूत होत असताना त्यांना दिलेलं जिल्हा प्रमुख पद सध्या वादाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. गेले काही दिवस या पदासाठी अनेकांची फिल्डिंग सुरू होती. त्यामध्ये हर्षल सुर्वे याशिवाय राजू यादव, विराज पाटील, अभिजित साळोखे यांचाही समावेश होता. पण या सगळ्यांना बाजूला ठेवून इंगवले यांची जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाली. पण याच निवडीला अनेकांचा नकार आहे, विरोध आहे आणि या विरोधातून काही पदाधिकाऱ्यांची काल बैठक झाली. आता पुन्हा सोमवारी हे सगळे पदाधिकारी बसणार आहेत, बैठक घेणार आहेत आणि पुढील निर्णय घेणार आहेत. शिवसेनेचे उपनेते संजय पवार यांनी यामध्ये आता पुढाकार घेतलाय. सर्व पदाधिकाऱ्यांचं मत ऐकून या पुढं आपण निर्णय घेऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. एकूणच गेल्या काही महिन्यापासून संजय पवार, विजय देवणे एका बाजूला आणि दुसऱ्या बाजूला रविकिरण इंगवले असं या शिवसेनेत चित्र निर्माण झालं होतं. म्हणजे संजय पवार आणि विजय देवणेंच्या आंदोलनाला रविकिरण इंगवले दांडी मारायचे आणि रविकिरण इंगवले यांच्या आंदोलनाला पवार आणि देवणे हे नेहमीच गैरहजर असायचे. यामुळं थेट शिवसेनेत गटबाजीचं प्रदर्शन दिसत होतं. खरं तर शिवसेनेला गटबाजीचं ग्रहण हे नवीन नाही. शिवसेनेच्या स्थापनेपासून गटबाजी सुरू आहे. जेव्हा स्थापना झाली तेव्हा सुरेश साळोखे, चंद्रकांत साळोखे एका बाजूला आणि रामभाऊ चव्हाण दुसऱ्या बाजूला, त्यानंतर राजेश क्षीरसागर आमदार एका बाजूला आणि संजय पवार दुसऱ्या बाजूला. जे आत्तापर्यंत 20-25 वर्षात कोल्हापुरात शिवसेना एकीकडे वाढत असताना दुसरीकडं या पक्षातील मतभेद, दुरावा हे नेहमीच वाढत गेलेला आहे आणि आताही पुन्हा तेच सुरू आहे. एकीकडे शिवसेनेचे छकले पडले, दोन गट पडले, एका गटाचा आमदार कोल्हापूर शहरात आहे आणि दुसरीकडं उद्धव सेना कार्यकर्त्यांना सांभाळण्यासाठी प्रयत्न करत असतानाच आता पदाधिकारी निवडीवरून जोरदार युद्ध सुरू झालेलं आहे. एकमेकांना इशारा देण्यापासून हे पोचलेलं आहे.
त्यामुळे आता सोमवारी जेव्हा ही बैठक होईल त्यामध्ये निश्चितपणे मोठा <clears throat> भूकंप होण्याची शक्यता आहे. कारण काही पदाधिकारी गेल्या काही दिवसापासून पक्ष सोडण्याच्या मनस्थितीत आहेत. अशातच आता रविकिरण इंगवले यांना जिल्हा प्रमुख पद दिल्यामुळे काही जण नाराज आहेत. पण इंगवले हे 4 वेळा महापालिकेत निवडून आलेले आहेत, उपमहापौर होते, स्थायी समिती चेअरमन होते, संघटनात्मक ताकद आहे, वक्तृत्व चांगलं आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांची ताकद पाहून त्यांना जिल्हा प्रमुख पद दिलेलं आहे. पण दुसरीकडं पक्षात त्यांच्याविषयी नाराजी आहे, दोन गट आहेत. या दोन गटामुळेच आता वादाचा नवा केंद्रबिंदू सुरू झालेला आहे. रविकिरण इंगवले जिल्हा प्रमुख झाल्या झाल्या दुसरा गट नाराज झाला. हर्षल सुर्वे यांनी तर उघडपणे आपली नाराजी व्यक्त केलेली आहे. संजय पवार ही नाराजी व्यक्त करत आहेत. यामुळे ही नाराजी कोणता भूकंप घडवून आणणार हे आता उत्सुकतेचा विषय आहे. सोमवारी या संदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांची बैठक होणार आहे. या बैठकीनंतर हा भूकंप निश्चितपणे होईल. जे काही थोडे कार्यकर्ते आता या उद्धव ठाकरे गटात आहेत त्यातीलही काही जण आता ठाकरे गटाला रामराम करण्याची चिन्ह आहेत. हे कार्यकर्ते रामराम करणार की नेतेच रामराम करणार याची उत्सुकता सोमवारी आपल्याला निश्चित कळेल. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता जिल्हा प्रमुख निवडीवरून शिवसेनेत पुन्हा एकदा वादाची दुफळी निर्माण झालेली आहे. या वादाच्या दुफळीचा शेवट काय होणार हे पुढील आठवड्यात होण्याची चिन्ह आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर आता पुन्हा एकदा उद्धव ठाकरे गट अडचणीत येणार का असा प्रश्न त्यांचेच कार्यकर्ते करू लागलेले आहेत. पहा हर्षल सुर्वे आपली प्रतिक्रिया देताना काय म्हणाले.
मी स्टेटस ठेवलेलं आहे की निष्ठेची नेमकी व्याख्या काय, आणि ही व्याख्याच जर का आम्हाला समजली नसेल किंवा पदाधिकारी वरिष्ठांना समजली नसेल तर ते आम्हाला समजावून सांगायचं अशा पद्धतीचा हा स्टेटस आहे की आम्ही निष्ठावंत किती दिवस राहायचं आणि किती वर्ष आम्ही ही निष्ठा सिद्ध करून दाखवायची. पावलोपावली आम्ही आमची निष्ठा पक्षाच्या विचाराशी, पक्षाशी आणि ह्या ठाकरे नावाशी ही कायम आम्ही निष्ठा सिद्ध करून दाखवली आहे. पण काही जे महाराष्ट्र पदाधिकारी जे आहेत त्यांनी ज्यावेळी माझं नाव फायनल झालं आणि जिल्हाप्रमुख तूच आहेस या पद्धतीनं मला बोलवून सांगितलं, म्हणजे विश्वास दिला आणि ऐनवेळी दुसरंच नाव हे समोर आलं, हे काही समजलेलं नाही. मुळात मी दक्षिण शहर प्रमुख हे मागितलेलंच नव्हतं, ते मला बळजबरीनं देण्यात आलेलं पद आहे. त्यामुळं ही शंका नक्कीच येते की हे काय भानगड झाली आणि नाव जिल्हा प्रमुखचं ऐनवेळी बदलण्यात आलं. ज्यांना हे पद दिलंय त्यांचा जर पूर्व इतिहास बघितला तर अनेक पक्ष फिरून उगाच क्षीरसागरांना विरोध करायचा म्हणून त्यांना इथं पक्षात ठेवलंय का? क्षीरसागरांना नुसतं विरोध करून पक्ष वाढत असेल तर हा गैरसमज आहे. जनतेशी नाळ जोडली गेली पाहिजे, जनतेच्या प्रश्नावर आवाज उठवला पाहिजे.
जनतेशी एकरूप झालं पाहिजे, त्यावेळी कुठं जनता आपल्याला स्वीकारते. ही आजपर्यंत शिवसेनेची खासियत आहे. लढाऊ बाणा हा शिवसेनेची खासियत आहे. बाळासाहेब ठाकरेंनी आवाज आणि जो विचार दिला तो मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी आणि जनतेशी एकनिष्ठ राहण्याचा, जनतेशी प्रामाणिक राहण्याचा जो दिलेला आहे. मग असे जे पदाधिकारी आहेत, जो जवळ बसवतो आणि त्याच्याच पाठीत खंजीर खुपसतो, त्याचं रेकॉर्डिंग व्हायरल कर, कुठे काहीतरी फालतू व्हिडिओ कर आणि व्हायरल कर, अशा प्रवृत्तीच्या व्यक्तीसोबत आम्ही काम करणं हे आमच्या तत्वात बसत नाही. कारण ज्या व्यक्तीला सगळ्या जिल्ह्यात विरोध आहे, ज्याला कुणीही दारात उभा करून घेत नाही, आज सगळं पक्ष फिरून आला, तिकडे भाजपकडे गेला, तिकडे परत त्या एकनाथ शिंदेच्याकडे गेला, मध्ये काहीतरी आम्हाला समजलं की राष्ट्रवादीकडे तो परत गेला, तर त्याला कुणीही पक्षात घेतलं नाही. ज्याला सगळ्यांनी नाकारलं त्याला जर का आमच्या उरावर बसवत असतील तर आमचे खांदेसुद्धा मजबूत आहे. कुणावर खांद्यावर बसवून घ्यायचं आणि कुणाला उडवून लावायचं हे आम्हाला चांगलं समजतं. त्यामुळे अशा व्यक्तीला जे दिलेलं आहे त्याच्यासोबत आम्ही काम करू शकत नाही, हे मी काल वरिष्ठ आमच्या पदाधिकारी जे आहेत त्यांना सांगितलेलं आहे. आमची निष्ठा आम्ही ठाकरेंशी कायम सिद्ध करून दाखवलेली आहे. ज्यावेळी आमच्या निष्ठावंताला ज्यावेळी न्याय द्यायचा वेळ येते त्यावेळी हात आकड काय घेतले जातात हे प्रश्न अजूनही आमच्यासमोर अनुत्तर आहे.